ठेवू वस्तीला दीपालीलाच. हा मग वस्तीला तरी का रे? किती वेळा आली तुझं लग्न झाले तवशी?
किती वेळा रोज अय, महिन्याला एक फेरी असतं.
अरे एक वर्षात दोनदा तीनदा आली अशी बहिणीच तुझी. हा हा ना. राहणं वस्तीला.
हा, उद्या इथे यायचं.
अरे पण अय, ही वस्तीला जा राहिल्यावर स्कॅम होईल लई मोठा.
रवी देव आहे ना कुठं?
हे गौरी गणराया पडते पाया, काय काय देऊ तुला? मोदक लाडू पुरण पोळ्या ठेवल्या न र बाजूला. माझे देवाची दिट काढू दे, पंचपक्वान हे वाढू दे. माझे देवाची दिट काढू दे, पंचपक्वान हे वाढू दे.
गाईस तर आता आपण आलो दीपाली यांच्या इथं घरी गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला पडघे गावाला. तर बघूया कुठे होती. अरे कोणच ना वाटतं घरी, कुठे गेले सगळी? काय झालं मला वाटलं घरात कोणच ना
आहे गरम चल.
आहे की कुठं पण तू नटून टटून कुठे चालले?
नेऱ्याला काय पडला
काला पाया पडायला की. गाईस तर पडघेशी आलो आम्ही दर्शन घेऊन गणपती बाप्पा. दीपाली आता कुठं चालवले तर काय माहित कुठं जायचे.
नेऱ्याला.
नाही त्याला कोणच्या बहिणीच येतं गे.
हा
चला मग बालू भाई काय बोलत माशाल्ला बघ कॅमेरा चालू आल्यावर बस झाला की. चला गाईस तर असं तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू. आता मी जातो तर आईच्या घरी, मग तुम्हाला तिकडे दाखवतो त्यांचा गणपती बाप्पा. चला बाय. गाईस तर आता आम्ही आलो नेऱ्याला दीपालीच्या बहिणीच्या घरी.
चल चलो.
हम्म. चला गे चल मग. बहिणीच बघ बहिणीच आता चालते गायब झाली लगेच. हम्म. चला गाईस तर जाऊया आतमध्ये.
हे गौरी गणराया पडते पाया, काय काय देऊ तुला? मोदक लाडू पुरण पोळ्या ठेवल्या न र बाजूला. माझे देवाची दिट काढू दे, पंचपक्वान हे वाढू दे. माझे देवाची दिट काढू दे, पंचपक्वान हे वाढू दे.
तर कसा पा उत्खननात सापडलेला आहे.
ना गणपती. खाला खाला.
हॅलो, तेव्हा जेवाचा टाइम आहे का? चार वाजलं.
थोडा थोडासा जेवा.
थोडा थोडा देऊन जास्त दिल्यावर मग कसं व्हायचा?
ना जास्त आता चला थोडा थोडा.
हिला दीपालीला दे जेवायला.
जेवणच आलो मी आत्ताच.
परत जाऊ ना, जाडी तरी होशील अजून.
चला बसू परत जेवा. आधीच जाडी, अजून किती जाडी करता?
अजून हो, तिला मागचीला पण मागचीला द्या अर्धा माग.
हा, हिला जाडी व्हायची खरंच. थोडीशी वाढवायची आता.
ने ना याला, ने याला. उठ, उठला बा उठला.
त्याला जेवण देतोय, चला.
ने ने,
चल पक्षांत चल.
उठला एक मेंबर, दोन मेंबर बसला नाही तर.
जा तू पण.
येताव चल, येताव येताव. थोडाच देव.
हे बघ थोडा.
हा बस बस बस. याला दे वाटलं असतं जास्त. जाडा होऊ दे आज खाऊन खाऊन थोडासा कुठं.
थोडासाच दे बस झाला. बस बस बस.
मी जेवणार आहे मस्त.
या पोरीना जास्त दे.
मी जेवणार आहे मस्त.
हा ना, तुला भूकच लागलेली तशी पण.
जेतील परत ती.
पण काउंट होता ना.
हिला वार जास्त.
अजून
अजून जेवली ना की दहा दिवस तू अजून मागत तर. हा त्याला आली तर आपाप भूक लागली की तुला. सांग ना, खरा खरा जेवलो ना मी.
बघ, जेवलो मग.
काय खोटी बोलत.
जा पक्क, जा जा पक्क.
बसल्यान दोघी जेवाला. हा भाऊ बघा, जेवणार नव्हतं बोललो होतं. भाऊ पळाला, जेवणार नव्हतं बोलतो, जेवून आले परत बसले जेवाला.
जेव्हा तुम्ही पण जेवा.
जेवा म्हणजे मेवणीत जाडी व्हायला पाहिजे की तुमची. दे बहिणीच अशी कशी तू बसले का?
घेतच ना बाबा,
दे तू पहिले भात उचलतो.
नको बस झाला.
घेतच नाही बघ आता.
भात तर घे, तो घे दिल्यावर घेल माणूस, असं कसं घेल?
गप गप आयला नको.
अरे घे, नको लाजू, उठू
मी उठी नको उठी.
थोडासा घे.
नको,
अरे जाऊन आलो.
उठून नको खाऊ, बसूनच जाऊ. दीपाली बघ काय,
नाहीच.
पोल्या घ्या पोल्या घे.
दीपाली ताट पोल्या दे, चल हिला दीपालीला दे.
चला आता जेवणाशी खायलाच लागेल.
नको नको नको.
आई शेवले जवळ
बालू अर्धे घे, तू खाणार नाही.
अरे जाऊ खाईन, जाऊ खाईन.
मला योच बस झाले. प्रशांत खा.
हॅलो.
जाऊ वस्तीला दीपालीलाच. हा मग वस्तीला तरी का रे? किती वेळा आली तुझं लग्न झाले तवशी?
किती वेळा रोज? अय, महिन्याला एक फेरी असतं.
अरे एक वर्षान दोनदा तीनदा आली, अशी बहिणीच तुझी. हा हा ना.
वर्ष लग्नाला वर्ष झालं. राणा होती सकाळचीच होती ते.
रान वस्तीला.
हा, उद्या इथे यायचं.
अरे पण अय, ही वस्तीला जा राहिल्यावर स्कॅम होईल लई मोठा, लई मोठा स्कॅम होईल ही वस्तीला राहिल्यावर.
घरी देव आहे ना कुठं.
हा
काय स्कॅम होईल सांग?
काय स्कॅम होईल सांगू तुला?
काय?
तुमची मम्मी बोलले तुला आधीच लवकर ये, तू इथं वस्तीला राहिल्या बालूला तिथं जाईल, बालूला ड्रेस घालून.
हा.
बघ.
बालूला सांगू ड्रेस घालून सगळं नाही.
ओय बालू, तू सांग मग.
हो ना बाबा, मी ना खारघरला जायची म्हणा अजून.
बालूला ड्रेस घालायला लागेल मग. ड्रेस घालशील ना ड्रेस?
ओपनिंग होईल.
कसली ओपनिंग आहे?
नवीन खारघर बोलले, खारघरला, सॉरी, खारघरला नवीन कॅफे खोलले.
हा के
येशील ना तू?
पोले
येईल ना.
जा ओपनिंगला.
आणू का? खाणार होते ना कॅफे होते.
ए पोरी आणू का?
ओय, खाणार होता ना पोली?
पोली घाल,
आता पोली खायला लागल.
गोली मारसाल आमचे तुम्ही.
तू येशील व्हिडिओ बनवा तिथं?
मग कोणी खोलले?
ओपनिंग उद्या. हा, अरे ओळखीच आहे.
कोणी खोलले? ओळखीच आहे की. गाईस, तर आता आम्ही जेवलो. आता ताई आम्हाला पोले आणतो, बघू आता.
ताई नाव काय?
माझं तर पोट भरले. काय नाव आहे बहिणीचा? मला तर ताईच माहिती आहे.
आ- अपेक्षा नाही, पण तिला शिवा बोलतात.
चिवा का बोलता?
शिवा असंच लाडान.
तेव्हाच मी बोलता हो. तुम्ही आले तवशी चिवा चिवा करता, चिवा चिवा काय? मला वाटलं तुमच्या घरापकीच उंदरा झाली असतील म्हणून तुम्ही चिवा चिवा बोलताय.
नाही,
हा, आणि असा काही वाटला.
असं नाही, शिवाच नाव आहे.
चिवात नाव आहे का? मग तुझं नाव काय आहे?
बाक्या.
बाक्या नाव आहे तुझा?
बाक्या बोलतात.
काय काय नाव ठेवले यार.
अय, तुझं नाव काय सांग?
पोले आल्या.
अपेक्षा पाटील.
हा, मग हे काय आले तवशी चुवा चुवा करता, काय विषय?
प्रेमाने बोलतात, प्रेमाने.
प्रेमाने बोलताना म्हणायची. ही घ्या आता पोली.
प्रेमाने बोलता के? मला असं वाटला, होय, मला असं वाटलं दीपाली यांच्या घरापैकी उंदरा झाल्या ना म्हणून चुवा चुवा करता.
हे बस रे इथं.
आमच्या घरात एक पण उंदीर नाही, एक पण उंदीर नाही आमच्या घरात, मांजरी आहे.
बाकी पकडून आली असेल.
घे.
माजरी आहेत के?
आता बोल बोल. दोन डिश कपवायचे,
होता तो होता तो उंदीर. दोन डिश माझ्या नाही भाई.
दोन्ही पोळ्या संपवायच्या आहेत.
फोन घाल, कोणतरी आलं बाई, बघतो मी.
इजाच्या पोल्या रास भर लागतात.
गाईज, इकाचे कोणाला पाहिजे असेल तर डीएम करा.
हा ना,
गायच्या पण विकायचे.
एक वर्ष झाले फक्त, एक वर्ष झाले फक्त.
फुकाट पण ना घेऊ तुझा पण.
फुकट पण नाही घेणार, बरोबर आहे.
अजून एक डॅमेज पण आला.
मग मी घेल घे फुकाट मान दिले मला काय.
अं, तुला का फुकट द्यावी मी?
मग ना देणार का?
नाही.
अशी दोस्ती का?
तुला पाहिजे तू अँड्रॉइडिंग म्हणून वापरशील, प्रोमॅक्स वापरणारी माणसं तुम्ही.
दोस्ती मग तुम्ही दिला तर वापरेल ना. दोस्ती गद्दारी. बघ हे तूच बघ.
पोली का तिच्या पोली रास भर लागतो.
खाताव ना पोली.
ओय, तुम्हाला रस्ता नको होईल आता. आग आग लागली, ट्रॅफिक आहे.
काय बोलतो मग आम्ही घरी कसं राहायचा
आता थांबवच तिला.
हो, टिंगल ना,
वस्तीला?
कुठं
टिंगल झाली.
मग
ते पिकेश म्हणजे गाडी आले, फोन चालले ना, त्यांना आठवण आली.
हा का?
आता व्हिडिओ करायचे, व्हिडिओ करायला लावा पाहिजे होता ना फोन. विसरलो इथं न्यायला आलो.
पोली खाली हो, अक्कीच खाता हो.
आखी का
अर्धीच दिले तुम्ही, अक्की कसे खाऊ?
तुम्हाला ट्रॅफिक होईल.
चला चाललो आम्ही घरी. भाऊ चला आता
या पुढच्या वर्षी अशा अधून पण या.
या परत आता.
परत. आई चला येतो. हा चला, येता की वस्तीला राहता तुम्ही?
चालेल, बाय बाय.
राहा वस्तीला मग.
आधीन मधीन पण
हो, असतील.
चला गाईस, तर आता झाला गणपतीचं दर्शन, जेवलो पण रास जेवलो आम्ही, लई लई जेवायला दिला ताईने पोळेला. तर आता जाऊया गाईस घरी, बघू आता पुढं काय होतं, काय घडतं. काळजी यायला लागली घे केसान केसान का.
गाईज, ब्लॉग आवडला आता आपला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा प्रशांत दादाला आपल्या.
हा हे बघ इकडं. काय या पावसाळ्यान कसली उठा घातल्या तुम्ही चप्पल, नवीन चपलीचा जीव घेतला.
आईची का पाय पडाला.
ट्रॅक्टर कोणचा आहे हो? ट्रॅक्टर कोणचा आहे?
गपरा कायला इंटरव्ह्यू करतात.
आईला ट्रॅक्टर घेऊन फिरता तू. ही बघ ठेवली तशी.
नाही, बाई चोरून घेतलंय.
भीमाईला बघायची होती बारकीला.
आईला म्हणजे आज
येतं पटक्यान पाय पण घालायची.
कुठं
आदला बदली केली वाटत.
आलो मी पाया.
दोन मिनिटं हिला आणत्या.
हा जा हा.